श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांनी गुंडाविरोधी पथक यांना नाशिक शहरात शिवजयंती उत्सवाच्या अनुषंगाने अवैध शस्त्रे बाळगणाऱ्या इसमांवर लक्ष ठेवून कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगाने श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त, गुन्हे शाखा, संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथक नाशिक शहरात अवैध शस्त्र व सराईत गुन्हेगार चेक करून त्यांच्यावर वेळोवेळी कारवाई करीत आहेत. त्या अनुषंगाने दिनांक 30/1/2025 रोजी गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस उपनिरीक्षक मलंग गुंजाळ, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, भूषण सोनवणे असे यांनी नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीत गस्त करून टवाळखोर इसमांवर कारवाई करीत पोलीस अंमलदार राजेश राठोड व गणेश भागवत यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की महाराजा बस स्टॉप, विहितगाव, नाशिक येथे एक इसम बंदूक घेऊन येणार आहे. त्यावरून सापळा लावला असता इसम नामे सोमेश्वर उत्तम हांगरगे, वय 27 वर्ष, राहणार नाशिक यास पोलिसांची चाहूल लागताच तो स्वागत बिल्डिंगकडे पळत सुटला असता पथकाने त्यास पाठलाग करून शिताफीने ताब्यात घेतले. त्याच्याकडे एक रिव्हॉल्वर, एक काडतूस असा एकूण 30,000 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे.